विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी, त्यांना पुढील अभ्यासक्रमासाठी प्रेरणा मिळावी यासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार Mangesh Kudalkar यांच्या मार्गदर्शनाखाली कुर्ला विधानसभेतील दहावी आणि बारावीतील यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व मार्गदर्शन कुर्ल्यातील संत रोहिदास सभागृहामध्ये पार पडले. यावेळी कुर्ला शहरातून दहावी आणि बारावीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे देखील वाटप करण्यात आले.
आज आमदार साहेबांनी जो गुणगौरव सोहळा आयोजित केला आहे त्याचा प्रतिसाद तुम्ही स्वतः बघताय आणि किती उत्स्फूर्त प्रतिसाद असा आहे. आणि विशेष करून 96पासून म्हणजे चांगले पर्सेंटेज असणारे विद्यार्थी ह्या गुणगौरवामध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यामुळं मी शाखा प्रमुख आणि माझे सर्व टीमतर्फे शाखा 168 सर्व यांच्यातर्फे आमदार Mangesh Kudalkar साहेबांचे खूप खूप असे धन्यवाद बोलतो.
सर्वप्रथम मी Mangesh Kudalkar साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. आज 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना एक मनोबल वाढवण्याचं काम साहेबांच्या मार्फत होतं आहे. तर मी खरंच आमदार श्री Mangesh Kudalkar साहेबांचा आभार मानतो.
यंदा देखील आमदार Mangesh Kudalkar साहेबांनी इयत्ता 10वी आणि 12वी करता गुणगौरव सोहळा ठेवला होता, आयोजित केला होता. भरपूर विद्यार्थ्यांकडून सहयोग आहे, सहकार्य आहे आणि साहेबांनी हे जे कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप छान प्रकारे प्रोत्साहन मिळत आहे आणि त्यात एखाद्या गरजू विद्यार्थ्याची खूप मोठी मदत होत आहे. साहेबांचं मी शाखेच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने धन्यवाद आणि आभार करते.
नक्कीच हा खूप छान प्रोग्राम झालेला आहे. म्हणजे असे खूप कमी प्रोग्राम होतात आणि ह्या प्रोग्राममध्ये डेफिनेटली चांगले स्पीकर आलेले, म्हणजे मुलांना कन्फ्यूज होतं की काय घ्यायचं, ॲडमिशन कुठे घ्यायचं, किंवा मुलांना स्किल कसे, का आजकाल पर्सेंटेज पडून काही फायदा नाही आहे, स्किल पाहिजेत. तर या मुलांचा खूप बघून छान वाटतं की असा छान प्रोग्राम, खरंच त्यांचं सगळ्यांचं कौतुक आहे की आपल्या Mangesh Kudalkar साहेबांनी एवढा मोठा प्रोग्राम चांगला आयोजित केला आणि मुलांना स्किलसाठी थोडंसं प्रोत्साहन केलं.
माझं नाव सुरभी पाटील आहे. मला दहावीत 95% मिळाले. माननीय आमदार Mangesh Kudalkar साहेबांतर्फे माझा गौरव करण्यात आला आहे. मी पुढे सायन्स घेणार करून मेडिकल करणार आहे.
साहेबांच्या हस्ते गुणगौरव सोहळ्यात मध्ये चांगला गौरव करण्यात आल्यामुळे मला त्यांचा पहिल्यांदा त्यांचे आभार मानायचे आहेत आणि चांगले पर्सेंटेज मिळाल्यामुळे साहजिकच आहे पालक म्हणून तिचा अभिमान आहे.
माझं नाव आयुष संतोष विजारे. मी आता 10वीमध्ये शिकत आहे. तर मला 60% मिळाले.
पुढे काय करणार आहे?
मी आता कॉमर्समध्ये घेतलं, तर मी अमेरिकन CAS करणार आहे. तर मग बाहेरगावी जॉब करणार, म्हणजे मोठं कंपनीत कामाला वगैरे लागणार, कारण चांगला जॉब करणार. जसं की माझ्या घरच्यांची परिस्थिती पण थोडीशी हे आहे, तर मी स्वतःहून जरा म्हणजे जास्त स्वतःने स्वतःचं चांगलं घर वगैरे, म्हणजे परिस्थिती स्वतःची चांगली करणार, असं मोठा होणार खूप आणि म्हणजे नाव आपलं माझं स्वतःचं खूप मोठं करणार नाव. कुर्ला स्टेशन तिकडं महिला मंडळ शाळा म्हणून आहे, त्या शाळेत मी शिकायचो. पहिली ते दहावी मी त्या शाळेत केली.
यावेळी उपविभाग प्रमुख चंद्रकांत बनगर, महिला विभाग प्रमुख शालिनी सुर्वे, शाखा प्रमुख मनीष चिकणे, लक्ष्मी कोळी, रत्ना पवार, शीतल आंधळकर, विभागातील शिवसैनिक, पालकवर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.